महाराष्ट्र एक राज्य जे स्वप्नांच्या दृष्टीने जगभर प्रसिद्ध आहे, पण एक अज्ञात सत्य आहे जे बहुतांश लोक पाहत नाही. शिक्षण घेतल्यावर यश आपोआप मिळावं अशी आशा बाळगून असलेले लाखो तरुण अजूनही बेरोजगार आहेत. कधी विचार केलात का, काय आहे त्या लपलेल्या घटकांमध्ये? तरुण मुलांची एक पिढी ज्यांनी कठोर मेहनत केली, उत्तम शालेय शिक्षण घेतलं, उच्च शिक्षण पूर्ण केलं, पण त्यांच्यासमोर असलेल्या नोकरीच्या संधींचा काय? कुठे गडबड झाली? लाखो प्रमाणपत्र, डिग्र्या, अनुभव आणि तरीही नोकरी नाही. त्यांचा संघर्ष एक लपलेलं सत्य सांगतो. आश्वासक धोरणं, उधळलेली आशा, काय लपले आहे या सिस्टममध्ये? एका वेगाने बदलणाऱ्या जगात अजूनही पारंपरिक तंत्रज्ञानावर आधारित नोकरीच्या संधीची मागणी आहे. शहरीकरण, तंत्रज्ञानाची प्रगती आणि जागतिक बदल या सर्वांचा परिणाम प्रत्येक बेरोजगार तरुणावर होत आहे. एक मोठा प्रश्न आहे, डिग्री घेतल्यानंतर मेहनत केली तरीही काही का साधता येत नाही? केवळ सरकारी नोकऱ्या, खाजगी क्षेत्र आणि फार थोड्या परिषदा. मग या तरुणांना त्यांचे स्वप्न कधी साकार होईल? काही प्रश्न आहेत जे नेहमीच मोकळ्या भाषेत विचारले जात नाहीत. अशा वेळी एकच गोष्ट लक्षात ठेवा, यशासाठी फक्त डिग्री पुरेशी नाही, तर त्याच्यात असलेल्या लपलेल्या घटकांवर उघड पाडून त्यांना समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणूनच हे सर्व एक अनोखा प्रश्न निर्माण करतो. असं का घडतंय? तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रातील बेरोजगार तरुणांची ही गोष्ट इथे थांबते का, की काहीतरी मोठं बदलायचंय?